नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, वेदिकाला पाहिजे होतं गुलाबजामुन, मग मी गुलाबजामुन आणून दिला आणि आमची मालकीण करागली गुलाबजामुन. हे बघा गुलाबजामुन. त्यानंतर आणलं संध्याकाळी चिकन. चिकनची बी रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि चिकन केल्यानंतर आम्ही सर्व घरातली मंडळी एकत्र जेवाय बसलो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
विदो, आज आपण काय करणार हाय?
गुलाबजामुन.
कुठं आहे दाखव बघू.
हे बघा, आणि बाजूला गुलाब जामुन, वेचूला गुलाब जामुन.
हे काय वेलदोड खिशात आहे माझ्या, आणि हे आलं आणि हे गुलाब जामुन. आज आपण रेसिपी करणार आहे गुलाबजामुनची, खास वेदिकाला आमच्या. कनी बाळा, हे वेलदोड.
मम्मी दे ना म्हणून. पुन्हा बघा पैसे म्हणून दे.
हा, चला रेसिपी करायला सुरुवात करणार आहे आता आपण.
मालकीणला काय म्हणलो, गुलाबजामुनची रेसिपी कनी नंतर करूया, आधी मी शेताकडे जातो आणि गाईला पहिली बाहेर बांधतो. हे अशी मी गाईला बाहेर घेतली आणि बाहेर बांधली. बाहेर बांधल्यानंतर शेण काढायचं होतं. ही बुट्टी घेतली आणि बुट्टीत मी शेण भरलं. काय लय शेण, 2 ते 3 बुट्ट्या शेणाचा झाला बघा. मग असं घेतलं आणि मी गाडीवर टाकलं शेण. हे माझं सकाळचं रुटीन. मग गेलो घरात. मग घरात आलो, मालकीण म्हणली गुलाबजामुन करूया चला या. मग मी करावलो शूटिंग. हे बघा, हे आपण एकच पाकिट आणलं आहे गुलाबजामुनचं. किती होत्यात बघूया आता ह्याच्यात. मालकीनं ताटात पीठ काढलं आणि हे आता मळायचं होतं. मग यात थोडं दूध घातलं आणि मालकीनं अशी या पिठाला मळा लागली. मळून मस्तपैकी घेतलं आणि अर्धा ते 20 मिनटं हे तसंच करून ठेवलं. त्यानंतर असं बारकं बारकं गोळं केलं, म्हणजे बारकंच केलं, लय मोठं करा नाही. मोठं केलं की नाही जास्त होत नाही, बारकंच कर म्हणलो, जास्त होऊन दे म्हणलो. मग ते गोळं मालकीनं तळाय घेतलं. हे असं तळाय घेतलं, याचा कलर जरा चेंज वीस पत्र असं तळलं. मग इकडं काय ठेवलेलं, साखरेचा पाक. हे बघा, ह्या साखरेचा पाक तळून झाल्यानंतर साखरेच्या पाकात कनी अर्धा ते 2 तास ठेवलं आणि मग तयार झालं गुलाबजामुन. हे तयार झालं गुलाबजामुन. मालकीने 3 दिले आणि त्यातनं जरासं पाक दिला. बघूया म्हणलं गुलाबजामुन कसं झालं. हे खतरनाक झालं, तर एक नंबर गुलाबजामुन झालं म्हणलो तिला. मित्रांनो, दुपारी 3 वाजले की नाही चहा घ्यायचा, ते यायचं शेतात. शेतात आल्यानंतर गाईसनी म्हशीला बाहेर बांधायचे आणि शेळ्यासनी बाहेर चरायला सोडायचं. मग असं मी चरायला सोडतोय. दररोज अर्धा ते पाऊण तास चरायला सोडतोय, त्यांचं पोटं भरत्यात. त्यानंतर मी आणि शिवम कनी शेळ्या घेऊन आलो चरायला.
हाय म्हण, हाय म्हण.
मेन रोडला घेऊया म्हणलो दुसरीकडे. हे बघा, हे शिवम आमचा भावाचा मुलगा आणि हे
काय करायला आपण?
शेळ्या
आमच्या शेळ्या.
चारायला.
चारायला.
इकडे शेळ्या आहेत आपल्या, शेळ्या चारायला लागल्यात.
दाखवा.
हे बघा शेळ्या आमच्या.
हे शेळ्यांची दाखवा.
मी दाखवत नाही इकडे.
शेळ्यासनी चरून कनी घरात बांधलीत आणि आलो वाडा आणायला. पप्पाने वाडं गोळा करून ठेवलेले, एक 15 ते 20 पेंढ्या होत्या. गाडी घेऊन गेलो आणि गाडीवरनं घेऊन आलो. हे वाडं आणलं आणि ते टाकलं घरातल्या शेतात. आणि शेतातनं घरात यायला लागलो. येता येताच म्हणलो जरा चिकन घेऊया. चिकन घेतलं एक अर्धा किलो आणि आलो घरात. मालकिनीला म्हटलो तांबडा रस्सा आणि चिकन मस्तपैकी कर म्हणलो. तिनं बी म्हणले होय म्हणलो. मग चूल पेटवून दिली मी आणि चुलीवरच कर म्हटलो. चुलीवरची चव कनी चिकनला मस्त ऐकती, रस्स्याला पण खतरनाकच येते, कर म्हणलो चुलीवरच. मग आधी काय रस्स्यासाठी पाणी गरम करायला लागतंय. हिनं मग चुलीवर ठेवलं पाणी गरम करायला. तिला म्हटलो दुसऱ्या भांड्यात वत आणि फोडणीला पहिले चिकन टाक म्हणलो. मग पहिलं चिकन फोडणीला टाकलं. हे बघा, हिनं तेल टाकलेलं आहे आणि त्यात जरा कांदा टाकला मस्तपैकी.
कांदा कांदा भाजून घ्यायचा आहे. हां हां,
मटण आता आपण फोडणीला टाकलेलं आहे.
चुलीवर खतरनाक अशी रेसिपी आजची.
मीठ, चवीसाठी मीठ. चटणी मिठात शिजून दे जरा आता. तर नवीन पद्धतीने आमची मालकीण करत आहे आणि त्यातमध्ये आता कोल्हापुरी चटणी टाकलेली आहे. हा धुरले होतोय बाबा. कोल्हापुरी चटणी तर आली नाही.
मित्रांनो, शेतात आलो, चहा घेतला आणि आलोय दुकानात. आणि आपला मित्र संतोष बनसव याचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, Kolhapuri fishing and cooking. Video तरी जबरदस्त आहे, एकापेक्षा एक मोठं मासं पकडलेलं आहे आणि याच्याकडून काहीतरी शिकायला मिळतंय मला, 100% सगळं शिकायला मिळतंय. आता पण चांगली माहिती दिली, काय पाहिजे आहे तुम्हाला, तुम्हा सर्वांना, ते यांनी मला आता सांगितलेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो.
आणि याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि इथं पण दिसेल, नक्कीच सपोर्ट करा, आपल्या भागातीलच आहे. काय कराल तास?
तर मित्रांनो, यांच्या चॅनलला सपोर्ट करा, कारण बरेच यांचे परिश्रम भरपूर घेतात ते. जरा लक्ष द्या यांच्याकडे पण, तुमचं प्रेम द्या. आणि तुम्हाला ज्या अपेक्षित व्हिडिओ आहेत त्या इनकेस भविष्यात तुम्हाला बघायला मिळतील यांच्याकडून. असाच सपोर्ट राहू दे.
आणि आपल्याला आत्ताही चांगली माहिती दिलेली आहे, कसं काय चुकतंय तेही यांनी मला सांगितलेलं आहे. आणि इथून पुढचे व्हिडिओ मी 100% यांनी जे मला सांगितलं आहे त्या विषयावर 100% मी व्हिडिओ बनवणार आणि बनवणारच.
आणि तुला गरम होतंय का थंडी वाजती?
चुलीवरलं मित्रांनो चिकन झालेलं आहे तयार आणि हा तांबडा रस्सा चुलीवरला.
तुला काय पाहिजे?
आणि बघूया कसं झाले.
त्यात आहेत. खाली बसून पी.
मला वाटते आहे का तिथं वैती रसाची.
हाय की वाटी, तिला पाणी पाजावलंय 2 मिनिटं.
हां,
ती वाटी द्या हो. वाटी द्या.
तू हे करणार आहेस का?
ही समोरची वाटी द्या की इकडे.
तुला नको मला एवढा. तुम्हाला भाजी नको. येते.
शिरा अर्धा.
का अर्धा? बघ बघ, आता वाटणी आता भाजून घेते ग बाई.
वेदिका मधनं उठ.
आणि दोन नको बाई.
पिळानाची पिळूया मग जरा असं तुम्हाला तेवढा तुम्ही ह्यात पिळायला.
तू खाल्लंस? हां, मला लावास.
मावशी असलं खाईत नाही, ह्याचं असलं तर येत.
भाऊ खालास.
ते कापाय.
मग सर्वजण घरातले आम्ही मंडळी जेवाय बसलो, आई, पप्पा, मी, मालकीन. रस्सा तरी मस्त झालता, चिकन पण खतरनाक झालतं. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करायला विसरू नका. आणि असंच जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा मित्रांनो.